काल शनिवार होता आणि आज आहे रविवार, अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस. वाजलेत सकाळचे नऊ वाजून पंधरा मिनटं, म्हणजे दहा मिनटं, गाड्या पाच मिनटं पुढं आहे. आणि तावढे हाॅटेलला ब्रिजच्या खाली पाणी जरा दाखवतो तुम्हाला. पूर्ण रस्ता बंद केलेला आहे. आता ह्याला पर्यायी मार्ग म्हणून पुढून आहेत, पण शक्यतो करून ज्यांनी इमर्जन्सी असेल त्यांनीच घरातून बाहेर पडावं.
ये, ये, ये पानी भर गया भैया, हम नहीं आ सकते, बोल दो.
हां, कहाँ जाने का है आपको?
हॅलो.
जाऊन देत नाहीत ना, जाऊन देत नाहीत ना.
अरे यार, इथं पाणी भरलंय, ते येऊ देत नाहीत रे पोलीस.
तर रिक्षा जा- निघाल्या, बघूया. आहे का? हे बघा, सकाळी सव्वा नऊची परिस्थिती आहे. रिक्षा गेलेली आहे ऑलरेडी. आता बघूया काय म्हणतील पोलीस. तर प्रशासनाचं उल्लंघन करायचं काय गरज आहे का बघा. एवढे सगळे बॅरियर लावलेत, एवढे सगळे स्टॉप लावलेत. घालू नका साहेब गाडी, गाडी घालू नका साहेब. कसं आहे, प्रशासनाच्या उलट जाऊ नका, ही चुकीच आहे एकदम. म्हणजे हलगर्जीपणाचा कस म्हणते ते का नाही. एवढे पोलीस यंत्र तिथं सांगते ते बघा पोलीस साहेब, तरी पण करायचं तसं आगाऊपणा माणसं करते तेच. नको नको, घालू नका गाडी, घालू नका अजिबात. नाही नाही. अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस एकंदरीत पुलाखालचा विषय अशा रीतीने स्टॉप करण्यात आलेला आहे सध्या तरी. एका बॅरियर पूर्ण बुडलेत. हायवेची पाण्याची पातळी बघा. सध्या आपण आहे ते सांगली फाट्याला. हे सगळं सांगली फाट्याचंच फुटेज आहे आणि समोर जे दिसतोय तो सांगली फाटा. अजून तरी हायवे चालू आहे. तर काय आहे की इमर्जन्सी असेल आणि महत्त्वाचं काम असेलच तरच बाहेर पडा. उगाच आता ऑलरेडी तावढे हाॅटेलला कसं आहे, एवढं सांगून सुद्धा माणसं ऐकत नाही. ती मागाशी तुम्ही बघितलं साच. यंत्रणेच्या पुढे तेवढं जाऊ नका प्रशासनाच्या. काय होते की परत हातबल होऊन कोणाचं कोणच काही करू शकत नाही. मग ते जीवितहानी होणे हे सगळं विषय होत असते. ते सांगायचं झालं तर अशा वेळेस ज्यावेळेस पूरस्थिती येते त्यावेळेस जे भयभीत होणारे शब्द आहे ते अजूनही चिंतेत किंवा आणि एक दोन तीन जे भयभीत ज्यानं जीव घाबरतो असलं काही शब्द ऐका, पण लय पण त्याचा काय मनावर परिणाम करून घेऊ नका. काय होतं की असला ऐकूनच माणसं हप्ती घेते ते ना, उगाच ते संकट आलं, ह्याव झालं त्याव झालं. पर्यायी मार्ग ओळखणं हीच त्याला काळाची गरज आहे सध्या तरी. वीस तासानंतर व्हिडिओ अपलोड का केला तर माफी असावी, पण काल पाऊस उघडलेला चोवीस तासा बरोबर. आता बघा सरासरी सव्वीस तास झाले एक व्हिडिओ अपलोड करून, म्हणजे या दरम्यान पाऊस पूर्ण उघडलेला, पण पाणी पातळी काय अजून कमी आलेली नाही. तर का जेवढे धरण क्षेत्राचा जे एरिया आहे तिथला काय आपल्याला अंदाज नाही, तिथं फक्त आता पाऊस कमी आहे का नाही काय माहीत नाही. आणि येणारा व्हिडिओ आता जर का पाऊस आता तर उघडला आहे, आता पावसाळा चालू आहे म्हटलं तेवढं चालायचं, पाऊस येणारच की, त्यानंतर कुठं जायचं आहे. हां, जिथं शंभर टक्के पडत होता तिथं दहा दहा पंधरा टक्क्यावर आला आहे. आता इथलं फुटेज घेतोय म्हणजे कारण असं आहे की लोकेशन सांगाय बरं पडतो. हे जो समोर रस्ता आहे तो <clears throat> सांगलीवरून, सांगली जयसिंगपूर मिरज सोलापूरवरून येणारा रस्ता आहे. आणि इथं पण पाणी आलंय बघा. हे सगळा तिथलाच एरिया आहे, लोकेशन आहे. हम्म, सोडत नाही ते. मगाशी दोघा तिघांनी पोलीस मगाशी दोघा तिघांनी पोलीस पोलीस स्टेशनला नेले. तसं पर्यायी मार्ग भरपूर आहे, पण असं ट्रॅफिक होतंय बघा परत. इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडा, उगाच जोपर्यंत हाय अलर्ट शिथिल होत नाही तोपर्यंत कुणीही रिस्क घेऊ नका. धन्यवाद.